आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 66व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सकाळी 7 वाजता ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, उपजिल्हाधिकारी महसूल संतोष कुमार देशमुख, उपजिल्हाधिकारी रोहयो अंजली मरोड, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचारी यांना तंबाखू मुक्तीची शपथ दिली. प्रारंभी ध्वजारोहण नंतर राष्ट्रगीत व राज्यगीत गायन झाले. तर दुसरीकडे अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या हस्ते जुने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतमध्ये सकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर राष्ट्रगीत व राज्यगीत गायन झालं. यावेळी जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी शुक्राचार्य भोसले, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, तहसीलदार समीर यादव, तहसीलदार दिनेश पारगे यांच्यासह प्रशासकीय इमारतीमधील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.